जय भीम सर्वांना. आपणास सांगण्यात आनंद वाटतो की सालाबादाप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित भीम महोत्सवाचं नियोजन बदलापूर प्रगतशील बौद्ध समाज आणि मुख्य निमंत्रक प्रवीण भाऊ राऊत यांच्या विद्यमानाने आयोजित केला आहे. या भीम महोत्सवाच्या निमित्ताने बदलापूरमधील तमाम आंबेडकरी जनता या कार्यक्रमाला येणारच आहे. तसेच मुरबाड तालुका, कर्जत तालुका असेल, त्यानंतर भिवंडी असेल, टिटवाळा असेल, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, बदलापूर तसेच अंबरनाथ येथून येणारे पब्लिक असेल, या सर्वांना माझं निमंत्रण आहे की आपण या भीम महोत्सवाला जरूर भेट द्या. या कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल की दिनांक 16 फेब्रुवारी वार रविवार असेल, त्या दिवशी सायंकाळी बदलापूरमधील रमेशवाडी या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णकृती पुतळा आहे त्याला हार घालून मानवंदना करून बाबासाहेबांना या कार्यक्रमाची खरी सुरुवात होईल. त्यानंतर लगेच घोरपडे मैदान येथे सायंकाळी 6 वाजता महामानव तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला हार घालून बुद्धवंदनेचा कार्यक्रम होईल. सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी मी सर्वांना आपल्याला विनंती करतो. तसेच लगेच प्रख्यात प्रबोधनकार व व्याख्यानकार उत्तमजी कांबळे यांचा प्रबोधन होणार आहे. आपण जर भारतीय संविधानाचा पान उघडून बघितलं, पहिला पान, तर आम्ही भारताचे लोक या शब्दापासून सुरुवात होते. तर या विषयावरती ते आपल्याला प्रवचन देणार आहेत. तो जवळजवळ 7 ते 8 वाजेपर्यंत कार्यक्रम असेल. त्यानंतर लगेच आनंद शिंदे, मधुर शिंदे, कविता राम आणि अनेक 50 कलाकारांसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रबोधनकार, सुसंस्कृत आणि नियोजनबद्ध असा भीमगीतांचा कार्यक्रम असेल. त्या कार्यक्रमाला हे 50 कलाकार येणार आहेत. तसेच आम्ही काही सेलिब्रिटी या कार्यक्रमाला बोलवले आहेत. या आपण जर TV मालिकेला हे सॉरी टीव्हीला जर आपण कार्यक्रम बघितला असेल बाळूमामा सिरियल, त्या बाळूमामा सिरियलमधला कलाकार, तसेच आता स्टार प्रवाहावरती जी मालिका चालू आहे घरोघरी मातीच्या चुली, याचा कलाकार अभिनेता सुमित पुसावळे हा सुद्धा आपल्या भेटीला येत आहे. तसेच झी मराठीला आपण एक मागे सिरियल गाजली होती ती रात्रीचं खेळ झाले या मालिकेतील आणि तसेच प्रेमाची गोष्ट स्टार प्रवाहावर जी आता सध्या चालू असलेली मालिका यातील अपूर्वा नेमलेकर ही सुद्धा आपल्या भेटीला येणार आहे.
आणि आपण आपल्या सर्वांना मी अशी विनंती करतो की आपण या सर्वां कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्या. तसेच बदलापूरमधील तमाम आंबेडकरी जनतेला मी आवाहन करेन की आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घ्या, लाभ घ्या आणि आपण जरूर या. जय भीम.